आज आपण पुणेरी मिसळ कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. साहित्य बघून घेऊया. आपण दोन मोठ्या आकाराचे असे कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीरची काडे घेतलेले आहेत, आपण दोन टोमॅटो घेतलेले आहेत. आता आपण ह्याचं मिश्रण करून घेणार आहोत, एक वाटण करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. आपण हळद, लाल तिखट, जिरा पावडर, धनिया पावडर, गोडा मसाला, जिरं आणि मोहरी, चवीपुरतं मीठ आणि पाव किलो मटकी घेतली आहे आपण. हे पहा, अशा प्रकारे आपण एकदम व्यवस्थित असं टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीरच्या काड्यांचं मिश्र वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकणार आहोत. आपण ह्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, हे व्यवस्थित फुललं की आपण जे मिश्रण वाटण घेतलं होतं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरची काड्या, ते आपण ह्यामध्ये मिक्स करणार आहोत. आपण ह्यात खोबऱ्याचा वापर करणार नाहीये. बरेच जण खोबऱ्याचा वापर करतात, पण आपण ह्यात खोबऱ्याचा वापर नाही करणार आहोत. यामध्ये जे मिश्रण वाटलं होतं ते आपण टाकून घेणार आहोत. हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया दोन मिनिटं. ह्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. हळद घ्यायची आपण अर्धा चमचा, गोडा मसाला, धनिया पावडर, जिरा पावडर आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि जर तुम्हाला अजून तिखट हवे असेल तर तुम्ही यामध्ये कांदा लसूण मसाला सुद्धा वापरू शकता. आणि हे पूर्ण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाल्याला तेल सुटसपर्यंत ते फ्राय करायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याला आपला किती व्यवस्थित कलर आलेला आहे आणि पूर्ण तेल सोडलेलं आहे मसाल्याने. म्हणजे याचाच अर्थ काय की आपला मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतला गेला आहे. आता आपण त्यामध्ये मटकी ॲड करून घेणार आहोत. मटकी व्यवस्थित तेलामध्ये परतणार आहोत दोन मिनिटं मसाल्यांमध्ये. आणि त्यात पाहिजे तेवढं पाणी, म्हणजे तुम्हाला जितकं कमी जास्त पाणी हवं असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. पण मिसळसाठी कमीत कमी पातळच पाणी हवे, जास्त घट्ट न नकोय आपल्याला रस्सा. आता आपण ह्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. पाणी सहजासहजी गरम ॲड करायचं आहे, थंड पाणी नाही करायचं ॲड. तुम्ही त्यामध्ये तीन ते चार ग्लास पाणी ॲड करणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता.
आणि आता त्याला एक छानपैकी उकळी काढून घ्यायची आहे आणि दहा ते पंधरा मिनटं ते ठेवून घ्यायचे. मटकी आपली व्यवस्थित शिजू द्यायची. आता आपण वरतून कोथिंबीर टाकून घेऊया आणि त्यानंतर ह्याला एक छानपैकी उकळी काढून घेऊ आणि दहा ते बारा मिनटं आपण म बारीक गॅसवर ह्याला शिजून घेऊया. अशा प्रकारे आपली मिसळ आता बघा ही तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित तरीदार खाण्यासाठी आता ही तयार आहे. आपण आता अशा प्रकारे ही सर्व करून घेऊया. आपण मिसळचं सॅम्पल टाकून घेतले, त्यावर आपण आता खूप सारं फरसाण टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर. अशा प्रकारे आपली मिसळ खाण्यासाठी तयार आहे. ही आपली पुणेरी मिसळ आहे. तुम्ही बघू शकता त्यामध्ये मी मिसळचा कट दिलेला आहे, त्यानंतर मिक्स फरसाण दिलेला आहे, बारीक चिरलेला कांदा आणि लिंबू, मटकी फ्राय करून घेतलेली आहे आपण, स्वीट डिश म्हणून जिलेबी आहे आणि मिसळसोबत दही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही गोड दहीसुद्धा करू शकता साखर टाकून.